मी आत्ता PUNE जि पुण्याचं जे कलेक्टर ऑफिस आहे त्या ठिकाणी आहे, जिल्हाधिकाऱ्यालयाच्या बाहेर, आणि माझ्या मागे जे पाहत आहेत हे सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राचे जे आहेत हे सफाई कर्मचारी आहेत. गेले चौदा महिने त्यांचं जे वेतन आहे हे रखडलेलं आहे. जेव्हा यांनी खरं पाठपुरावा केला, जेव्हा जिल्हा परिषदेने PUNE जिल्हा परिषदेने यांची भरती केली, एकशे पाच प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये यांची नेमणूक करण्यात आली. तेरा तालुक्यांमध्ये विविध ठिकाणी जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र असतात गावांमध्ये, त्या गावाच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये हे सगळे सफाई कर्मचारी आहेत. सुरुवातीला दोन हजार बावीसला यांची भरती झाली. सुरुवातीला यांना मानधन देण्यात आलं, साधारण सात ते आठ हजार रुपये मानधनावरती हे सर्व काम करतात. मात्र मागील गेल्या चौदा महिन्यांपासून यांचं कोणत्याही प्रकारचं वेतन जे आहे त्यांना ते मिळालं नाहीये. वारंवार त्यांनी जिल्हा परिषदमध्ये खेटे घातले, संबंधित जे अधिकारी आहेत, सी ओ आहेत त्यांना भेटले. सी ओ म्हणाले की जे आम्ही तुमचं वेतन आहे ते आम्ही ठेकेदाराला दिलेलं आहे. ठेकेदारांची त्यांनी नावं पण सांगितली, ठेकेदाराला फोन पण केला, मात्र ठेकेदारांनी त्यांना कोणत्याही प्रकारचं जे आहे रक्कम ती त्यांच्या हातात दिली नाही. त्यांचे फोन घेत नाहीये. दुसऱ्या नंबरवरून फोन केला तर टोलवाटोलवी करतायत, उडवाउडवीची उत्तर देत आहेत. अखेर हे कंटाळून आज कलेक्टर जे आहेत पुण्याचे त्यांच्या कानावर त्यांना सर्व हा प्रकार घातलेला आहे. असं का होते? तुम्ही किती दिवस झाले पाठपुरावा करताय?
सर, गेले दोन हजार बावीसपासून आम्हाला जिल्हा परिषदेने सफाई कामगार प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेमणूक दिली. त्याच्यानंतर एक अ, ठराविक कालामध्ये प- पगार वगैरे वेळेवर झाला आम्हाला आठ हजार रुपयाप्रमाणे. त्याच्यानंतर गेले चौदा महिने आम्हाला पगारापासून आम्हाला वंचित ठेवण्यात आलं आहे. त्यानंतर आम्ही पाठपुरावा दररोज करत आहे. <clears throat> शिवसाहेबांकडे गेलो, शिवसाहेब म्हणतायत की आज होईल, उद्या होईल, अशी उडवाउडवीची उत्तरं भेटतायत. ठेकेदाराला फोन केला की ठेकेदार म्हणतायत <clears throat> की आम्हाला शासनाकडून अ, निधी मिळाला नाही. असं या प्रकारच्या आमच्यावर उपासमारीची वेळ झाली आहे. त्यामुळे आम्ही आता खूप कंटाळून आम्ही पत्रव्यवहार आज केलेला आहे सर्वकडे.
काय
आम्ही आठ तारखेला गेलो होतो सीओ साहेबांकडे, पण ते बोलले तुमचं पेमेंट आम्ही विनय सपकाळ सरांकडे सगळं जमा केलेलं आहे.
कोण आहेत हे विनय सपकाळ?
अं, ते आमचे ठेकेदार आहेत, कॉन्ट्रॅक्टर.
बर, काय तुमचं बोलणं झालं?
तर आम्ही विचारलं त्यांना की बाबा आम्हाला एवढे एवढे महिने पगार नाहीये, तर आम्ही करायचं काय? उप- आ- चौदा महिने पगार नाही आम्हाला, आमच्या उपासमारीची वेळ आली, तर आम्ही करणार काय?
एवढे महिने म्हणजे किती?
आमची लहान लहान लेकरं आहेत, आमचे मग दवा दारू सगळं आहे. तर त्यांनी सांगितलं की तुमचे प सगळं पैसे जमा केलेले आहेत आम्ही विनय सपकाळ सरांकडे, आम त्यांच्याशी मिटिंग पण झाली, पण तुमचे पगार मिळतील, आम्ही त्यांना ब्लॉक करून टाकू. पण ब्लॉक केलं तरी पण आमचे पगार मिळायला पाहिजे ना, त्याबद्दल पण आम्ही बोललो. त्यांनी पगाराचं आम्हाला काही बोललेले नाही आहेत, फक्त म्हणे आम्ही त्यांना ब्लॉक करून टाकू, एवढा विषय त्यांनी आमच्या पुढे मांडला.
काय म्हणजे
तेरा ते चौदा महिने झाले पगारच नाही. घरात उपासमारीचीच वेळ आलेली आहे. आता कमीत कमी घर भाड्याने असलं तर घर भागवायचं कसं, हा प्रश्न, हा मुद्दा येतो. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे दर महिन्याला चकरा मारतच राहायच्यात.
कुठलं गाव तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रात आहात?
जिल्हा परिषद अं, लोणी काळभोर, लोणी काळभोर पी एस सी.
लोणी काळभोर.
आणि अं, प्रत्येकाला म्हणजे मागून मागून मागणार तरी किती पैसे, किती आपण हे करणार. मग शेवटी जीव कंटाळूनच गेलाय ना. किती चकरा मारायच्या जिल्हा परिषदच्या, प्रत्येकाशी किती अ, कोणाकोणाशी बोलावं तेच कळत नाही. काहीतरी मार्ग काढावा एवढंच विनंती आहे.
चौदा महिने झाला आमचे पगार नाही आहे. खरंच आम्हाला उपासमारीची वेळ आली आहे. आणि इकडं यायचं म्हटलं तरी झेडपीला तरी पण पैसेच लागतात, ते गाडी खर्चाला पण.
कुठलं तुमचं गाव?
पेरणे पी एस सी.
पेरणे. तुमचं ताई?
हो. आणि.
Nasrapur P S C.
Nasrapur.
हो.
तुमचं दादा?
माझं एकदम ग्रामीण भागामध्ये पासली पी एस सी आहे वेल्हे तालुक्यामध्ये.
वेल्हे तालुक्यातल्या पाचली, बरोबर.
Pasli P S.
तुमचं?
वाडे बोलाय पी एच मधून आहे मी दादा सर. तर माझ्या मुलीचं पण ऑपरेशन आहे, तिला ऐकायला बोलायला येत नाही. माझी ही मुलगी आहे, तिचं ऑपरेशन आहे, आठ लाख रुपये तिचा खर्च आहे ऑपरेशनचा. आणि आता तर उपासमारीची वेळ आली आहे, कारण की घरात मला पाच मुली आहेत. मुली माझ्या शाळेत जातात, त्याला शिकवायला सुद्धा म्हणजे लय खूप माझी बेकार परिस्थिती आहे. आणि ही मुलगी माझी अपंग आहे, तिला ऐकायला बोलायला येत नाही. आता हिचं ऑपरेशन करायचंय, तर सरकारने आपले पैसे द्यावा, कारण की पुढं विला इथं तर हिचं तर काहीतरी आपल्याला मार्ग लावा, हिचं माझ्या लेकराचं थोडं मदत करावी म्हणून हीच मी सरकारला विनंती करत आहे.
ताई, तुम तुम्ही कुठून आलात?
White piece white piece.
हा, पाईट. तुम्ही?
Khamgaon P S C.
Khamgaon. तुम्ही?
Fursungi Fursungi P S Amboli.
Fursungi. तुम्ही? Amboli.
Amboli.
Amboli. वा. तुम्ही? सांगरुण. बस. म्हणजे खरं तर पाहिलं तर PUNE जिल्ह्यातून जी काही विविध तालुके आहेत त्या तालुक्याच्या गावातून अगदी शेवटच्या भागातून हे लोक आपले जे पेमेंट आहे, जे रक्कम आहे ते मिळवण्यासाठी पाठपुरावा करतायत. एकीकडे सरकार म्हणते हे सरकार जे आहे हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचं आहे, आम्ही त्यांच्या विचारांनी चालतो. एकीकडे आमची लाडकी बहीण आहे ही सुरक्षित राहिली पाहिजे, आम्ही लाडक्या बहिणीची काळजी करतो. मात्र वास्तविक जर पाहिलं तर अतिशय भयान आहे. जिल्हा परिषद आणि ठेकेदार यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला का, आता हा प्रश्न उपस्थित राहतोय. कारण ह्या सर्व कामगारांचे जे रक्कम आहे चौदा महिने झाले थकलेली आहे, त्याच्यामुळं सरकार आणि ठेकेदार हे सर्वसामान्यांची पिळवणूक करताय का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय.